व पाठिंबा देण्यासाठी मी इथे उभी आहे.
देशमुख साहेब बोलून गेले ना.
अध्यक्ष महोदय, भूगोल ही जरी नैसर्गिक देणगी आहे, पण इतिहास मात्र मराठ्यांनी स्वतःच्या रक्ताने लिहिलेला आहे आणि म्हणून या महाराष्ट्रात सर्व जाती धर्माचा मोठा भाऊ म्हणून आजतागायत मराठा समाजाने भूमिका बजावलेली आहे.
देशमुख साहेब बोलल्यावर पलीकडे जाणार ना.
मात्र आज खऱ्या अर्थाने मराठा समाजाला सर्व बहुजनांच्या समर्थनाची खरी गरज आहे आणि आज मराठा समाजाला आरक्षण देण्याची ही खरी वेळ आहे. अध्यक्ष महोदय, इसवी सन 1982 साली मराठा आरक्षणासाठी दिवंगत माथाडी कामगारांचे नेते अण्णासाहेब पाटील यांनी मोर्चा काढला होता. आरक्षणाची मागणी ही इतकी जुनी आहे की यासाठी आतापर्यंत कोपर्डी प्रकरणानंतर 58 मूकमोर्चे काढले गेले, तेही अतिशय शांततेत की जगाने त्याची नोंद घेतलेली आहे.
गेलं आता तो. मी काय करू? तुमचं नाव पुकारलं, तुम्ही असता तर तुम्हालाच बोलायला दिलं असतं. मीच लिहिलं होतं, मी तुम्हाला सांगितलं होतं की मी लिहिलं.
अनेक उपोषण, अनेक आंदोलने, अनेक बलिदान जाऊनही आपण लोकप्रतिनिधी जर या मराठा समाजाला आज कायद्याच्या चौकटीत बसणारे आरक्षण देऊ शकलो नाही तर अध्यक्ष महोदय, येणारी पुढची जी पिढी आहे ती कधीही आपल्याला माफ करणार नाही.
आता ते गेलं, उपयोगच झालं. आता पुढं सरकलं नाही, आता पुढे जाणार, राऊंडवर पुढे जाणार. आता आता राऊंड चालू आहे. मला काहीच माहित नाही किती वाजेपर्यंत चालणार हेही माहित नाही. बघू
अध्यक्ष महोदय, 1902 मध्ये आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांनी त्यांच्या राज्यातील सरकारी नोकऱ्यात मागासवर्गीयासाठी 50% जागा राखीव ठेवण्याचा जो क्रांतिकारी निर्णय घेतला, छत्रपती शिवराय, फुले, शाहू आंबेडकर यांचा पुरोगामी वारसा लाभलेला आपला हा महाराष्ट्र आहे आणि आपण प्रतिनिधींनी चे विचार आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी हा जो सभागृह आहे, या सभागृहालाही मोठा इतिहास लाभलेला आहे. अध्यक्ष महोदय, आपण सर्वांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले पाहिजे आणि त्यासाठी माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील किंवा माननीय अजितदादा असतील, हे सकारात्मकतेने प्रयत्न करत आहेत आणि आम्हाला सर्वांना पूर्ण खात्री आहे की महायुतीचं हे सरकार मराठा आरक्षण, मराठा बांधवांना त्यांना हक्क व न्याय देण्यासाठी 100% प्रयत्न करत आहे.
आता. बोरमारे, बोरमारे, बोरनारे आणि बोरनारे नसतील तर मग कल्याणकर आहेत ना.
अध्यक्ष महोदय, यापूर्वीही मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी प्रयत्न झालेले आहेत, मात्र काही समाजविघातक लोक न्यायालयात जातात आणि मराठा आरक्षण रद्द करण्यासाठी खटले दाखल करतात. अशा मनोवृत्तींचं, असं मानसिक रोगी लोकांचं शासनाने कुठेतरी त्यांच्यासोबतही चर्चा करावी आणि त्यांनाही कुठेतरी विश्वासात घेऊन पुढे सर्वोच्च न्यायालयात असेल आपलं हे आरक्षण टिकेल या हिशोबाने संपूर्ण सर्वांना सोबत घेऊन, विरोधकांनाही सोबत घेऊन चर्चा केली पाहिजे.
मॅडम, काँग्रेसचे 18 लोक बोलले, बीजेपीचे फक्त 9च लोक बोलले.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी 18 पगड जाती व 12 बलुतेदारांना व संपूर्ण बहुजन समाजाला सोबत घेऊन स्वराज्य स्थापन केले आणि शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात आज जाती जातींमध्ये तेढ निर्माण होत आहे.
नाही नाही, तो तर आहे आता, तो काय राहील नाही. शिवसेना झाल्यावर परत राऊंड भाजपपासून चालू होतो. नाही नाही, म्हणून काय करू आता, एक राणा जगजित सिंग झाले, त्यानंतर राष्ट्रवादी झाले, बोलणारे होतील, अजितचे कॅन्सल करू, मग परत भाजप काँग्रेस रुटीनला येऊ. कारण काँग्रेसचा तर एकच जण बोलणार राहिला, नावच नाही राहिलेलं.
ओबीसी समाज मराठा बांधवांकडे तिरक्या नजरेने बघत आहेत आणि मराठा बांधव हे ओबीसी समाजाकडे तिरक्या नजरेने बघत आहेत.
आली याच्यात नाही. मोहनराव हंबर्डे,
त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्राला अशोभनीय असं वातावरण हे आज समाजामध्ये निर्माण झालेलं आहे आणि हे सर्व थांबवण्यासाठी कुठेही कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता आपल्या मराठा बांधवांना त्यांच्या हक्काचं आरक्षण हे दिलं गेलं पाहिजे.
PN Patil आणि आवळे.
अध्यक्ष महोदय, सभागृहाच्या या सर्व विषयांच्या निमित्ताने बहुजन समाजाला मी आज आव्हान करते, विनंती करते आहे, कारण मी एक मागासवर्गीय आमदार आहे.
नाही, मग आता कोणा आता क्रम कसा घ्यायचा सांगा. ह्याच्यात आहे क्रम फक्त एकदा बघा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिष्यवृत्ती देऊन राजर्षी शाहू महाराजांनी त्यांना उच्च शिक्षणासाठी प्रेरित केलं, प्रोत्साहन दिलं आणि खरोखर आज मराठा समाजाचे ऋण जर फेडायचे असेल तर आज एक मागासवर्गीय आमदार म्हणून एक बहुजन समाजाने मराठा समाजाच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज खरी आरक्षणाची इतकी गरज का भासती आहे की 58 मूकमोर्चे काढलेले, शांततेने मोर्चे काढलेले मराठा बांधव आज इतके अग्रेसिव्ह का झालेले आहे? तर आज आपण बघत आहात, आपण अल्पकालीन चर्चेच्या माध्यमातून आपल्या आपल्या मतदारसंघातले, आपल्या आपल्या तालुक्यांमधले, आपल्या आपल्या जिल्ह्यांमधले प्रश्न इथे अवकाळीच्या पावसाच्या माध्यमातून किंवा दुष्काळाच्या परिस्थितीतून मांडलेली आहे. पूर्वीचा काळ असा होता की जास्तीत जास्त भूधारक जो होता, शेती करणारा जो समाज होता तो मराठा समाज होता आणि म्हणून आपण म्हणतो की 18 पगड जाती व 12 बलुतेदार, मग तो चांभार असेल, कुंभार असेल आणि इतरही समाज हे आपल्या आपल्या व्यवसायातनं त्यांच्या जातीला जास्त महत्व प्राप्त झालेलं होतं. पण मराठा समाज जास्त मोठ्या प्रमाणात भूधारक होता, परंतु परिस्थितीनुसार कर्जबाजारीपणा असेल, हळूहळू हळू जिथे शेकडो एकरचा मालक मराठा बांधव होता तो आज कुठेतरी अल्पभूधारक झालेला आहे. त्यात निसर्गाची अवकृपा ही दिवसेंदिवस आपल्यावर होतच चाललेली आहे. आत्ताच आपण अवकाळी पाऊस सर्वांनी नोव्हेंबर महिन्यामध्ये भोगलेला आहे. त्यात मोठ्या प्रमाणात द्राक्ष असतील किंवा इतर धान असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, सर्व शेतीचं नुकसान झालेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकरी बांधवांनी करायचं काय? कुठेतरी शेतीला पूरक व्यवसाय म्हणून दुधाचा व्यवसाय करण्याचा कुठेतरी प्रयत्न करत आहेत. दुधाचे भाव इतके गडगडलेले आहेत. शासनाच्या निर्णयाच्या विरुद्ध जाऊन आज डेअरी त्या बांधवांना दूध तर काही ठेवण्यासारखी वस्तू नाहीये किंवा त्याचं प्रोडक्शन करून करून बायो प्रोडक्ट करून करून किती करणार आहेत, ते तर शेतकऱ्याचं काम नाहीये. मग आज दूध डेअऱ्यांनी हीच परिस्थिती बघितली आहे. आज कुठे 34-35 रुपये भाव हा गव्हर्नमेंटच्या GR प्रमाणे द्यायला पाहिजे, तोच आज भाव जो आज झालेला आहे तो अगदी 24-25 रुपयावर, 22 रुपयावर आलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये घराचा गावगाडा तर आपण वेगळा विषय आहे, पण घराचा जी अर्थव्यवस्था आहे ती संपूर्णतः या शेतकरी बांधवांची, मराठा बांधवांची कोलमडलेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये घर चालवायचं, मुलांचं शिक्षण चालवायचं, नोकरी व्यवसायामध्ये कसा सहभाग घ्यायचा? आज आपण नोकऱ्यांची परिस्थिती बघत आहोत की काय झालेली आहे. भरती प्रक्रिया शासन राबवण्याचा प्रयत्न करत आहेत. आज 20 जर जागांची भरती निघाली तर 10-10 हजार अर्ज येत आहेत, ही वस्तुस्थिती आहे. कुठेतरी आज मराठा समाजाचे मुलं शिक्षण घेऊन कुठेतरी आपली नोकरीची व्यवस्था करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु नोकरीमध्येही त्यांना आरक्षण नसल्यामुळे आज प्रचंड वाताहत या समाजाची झालेली आहे. अध्यक्ष महोदय, कांदा निर्यात आपण बघितली, कांदा निर्यातीच्या माध्यमातून कुठेतरी 2 पैशाचा नफा हा शेतकरी बांधवांना मिळत होता, तर केंद्र सरकारने निर्यातीचं जी काही बंदी आहे ती घातली आणि 2 पैशाचा जो नफा, वरचा नफा आहे त्याच्या मुद्दलीपेक्षा तोही कुठेतरी थांबला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या घराचं बजेट जेव्हा कोलमडतं तेव्हा कसलं शिक्षण आणि कसलं काय, 2 वेळची खायची जर कोणाची परिस्थिती खराब झाली असेल तर मला सांगा अध्यक्ष महोदय, का मराठा समाजाला आरक्षण देऊ नये आणि काय त्यांची मागणी चुकीची आहे? ठीक आहे, काही टक्के जो मराठा समाज आहे तो सधन आहे, परंतु जास्तीत जास्त 80 ते 85% समाज हा खरोखर आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे, गरीब आहे आणि त्या गरीब मराठा बांधवाला खरोखर आज आरक्षणाची गरज आहे. आणि सर्वांचं मत आज 288 आमदार ह्या सभागृहात जनतेने पाठवलेली आहे, ते त्यांच्या न्याय हक्कासाठी आणि सर्वांची भावना एकच आहे. मागच्या काळात कोण काय झालं, कोण कुठे होतं, कोण याच्यावर चर्चा न करता आपण सर्वांनी कायद्याच्या चौकटीत बसणारा आरक्षण हे मराठा समाजाला कसा देईल तसे मुद्दे मांडून सर्व सिनियर लोकांकडून तर आम्हाला तेच अपेक्षा आहे. पण आम्ही बघतो आहे इकडचे तिकडे आरोप करतात, तिकडून इकडे आरोप करतात, परंतु ही परिस्थिती व्हायला नको आहे.
वैधानिक पद्धतीने मुद्दे मांडले गेले पाहिजे आणि वैधानिक पद्धतीने कसं मराठा समाजाला आरक्षण मिळेल त्याच्यावर खरोखर चर्चा झाली पाहिजे. एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा ज्यांना आंदोलनाचा त्यांचं एक लोकशाहीचं हत्यार आहे ते त्यांनी उपसलं आणि अनेक वर्षांपासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं किंवा त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळत नाही त्याच्यासाठी उरली सुरली 3 एकर जागा त्यांनी विकली अशी माहिती आम्ही ऐकतोय. तर आज राहिलं काय त्यांच्याकडे जर त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळत आहे आणि त्याच्या माध्यमातून कुठेतरी जर त्यांच्या पुढच्या पिढीला जर त्याचा फायदा होतो आहे तर अध्यक्ष महोदय याच्यामध्ये कुणाचंही पोटदुखी होण्याचं कारण नाही.
कसं काय करायचं? इथं भांडायला तयार झाले, भांडण मारामारी होईल आता थोड्या वेळाने.
त्याच्यामुळे मनोजदादा जरांगे पाटील यांनी आपल्या समाजासाठी घेतलेल्या भूमिकेला, जसं प्रत्येकाला आपला आपला समाज प्रिय असतो, समाजाचे प्रतिनिधी असतात, तरी तेही मराठा समाजाचे प्रतिनिधी म्हणून आज मोठं नेतृत्व त्यांचं उभं राहिलेलं आहे. ते त्यांची भूमिका अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडत आहेत. ठीक आहे, दोष कुठेही इतका भडकाऊपणा पण ह्या आंदोलनाला, ह्या आरक्षणाला येऊ नये की आपण एकमेकांचे तोंड बघायला आपण तिरस्कार आपला वाटेल, एवढी पण ही भूमिका होऊ नये. आज माझ्या मतदारसंघात काही वर्षांपूर्वी 2018ला शेतकरी आंदोलन झालेलं होतं आणि काही लोकांनी त्याच्यात भाग घेतलेला होता. अक्षरशः कुठलाही ॲक्च्युअल त्यांनी काही कुठली मुवमेंट केली नाही, कुठल्याही सरकारचं तोडफोड केली नाही, नुकसान केली नाही, पण आज त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झालेले आहे त्याचा निपटारा करता करता त्यांचे 2-2 5-5 वर्ष चाललेले आहेत. तर अशा पद्धतीने कुठल्याही आंदोलनामध्ये आक्रमक होऊन तरुण पिढीचं नुकसान होणार नाही, युवा पिढीचं नुकसान होणार नाही, कोणावर चुकीच्या पद्धतीने गुन्हे दाखल होणार नाही, याचीही आंदोलकांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मराठा समाजाचे नेहमीच ऋण या महाराष्ट्रावर राहिलेले आहे. मराठा समाजाने अटकेपार झेंडा रोवून इतिहास घडविला आहे. कधी काळी सदन असणाऱ्या या माझ्या मराठा समाजाला आज न्याय देण्याची खरोखर गरज आहे. मी शासनाला विनंती करते, शासनाने घेतलेल्या मराठा समाजाचे हिताचे जे जे निर्णय आहेत त्या निर्णयांचं मी स्वागत करते, आभार मानते आणि लवकरात लवकर मराठा समाजाला तातडीने आरक्षण द्यावे अशी मागणी या चर्चेनिमित्ताने मी वैयक्तिक माझ्या वतीने करत आहे. तसेच आपल्या सरकारकडून मराठा समाजाला कायदेशीर आरक्षण देण्यात यावी अशी आशा व्यक्त करते. शेवटच्या 2 ओळी म्हणते, मराठा नम्र झाला म्हणजे तो गडबडला नाही, मराठा नम्र झाला म्हणजे तो गडबडला नाही, मात्र त्याच्या विरोधात ज्याच्या विरोधात तो गेला तो कधीच परवडला नाही. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, मराठा समाजाच्या भावना समजून घेऊन आम्ही सर्वजण खंबीरपणे मराठा समाजाच्या मागे उभे आहोत आणि सर्व बहुजन समाजाने आज मराठा समाजाच्या मागे खंबीरपणे खांद्याला खांदा लावून उभं राहून मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याची.